तर आज मी बनवते मटार मसालाची चमचमीत आणि झटपट भाजी. अतिशय सोपी आहे आणि झटपट बनते. चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी हिरवे वाटाणे घेतलेले आहेत, ताजे आणि फ्रेश. तर आता वाटाण्याचा सीझन चालू आहे, तर वाटाण्याच्या रेसिपी बनवल्याच पाहिजे. आणि मस्त असा हा वाटाणा मी घेतलेला आहे. मटणाला मागे सारेल अशी ही भाजी आज मी बनवते, खूप टेस्टी. तर इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे चार चमचे, तेजपत्ता एक आणि एक हिरवी इलायची एक कुटून घेतलेली आहे, जिरे अर्धा चमचा घातलेले आहेत आणि कांदे दोन बारीक चिरून घातलेले आहेत. तर कांदा आता आपण थोडासा लाल होईपर्यंत परतून घेऊया. तर कांदा इथे आपण परतून घेतलेला आहे. तर यामध्ये मी आता एक टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती इथे मी घातलेली आहे. तर इथे मी बारीक तुकडे करून घातलेले नाही, तर पेस्ट करून घातलेली आहे टोमॅटोची. मस्त अशी ग्रेव्ही बनते. तर यामध्ये आता आपण घालूया अद्रक लसूणची पेस्ट अर्धा चमचा घातलेली आहे. तर आता ही पेस्ट आपण मिक्स करून घेऊया. खूप छान मस्त अशी ही टेस्टी लागते भाजी, अशा पद्धतीने जर तुम्ही बनवून खाल्ली तर. तर आता ही ग्रेव्ही छान पटकन भाजण्यासाठी थोडंसं मी वरती मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे कांदा टोमॅटो लगेचच भाजला जातो. तर आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता एक मिनिट आपण वरती झाकण ठेवूया, गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. तर बघू शकता मस्त अशी ही ग्रेव्ही भाजलेली आहे, तरी सुटलेली आहे वरती. तर यामध्ये आता आपण थोडंसं बेसन घालूया. तर ही एक ट्रिक मस्त आहे, आपल्या ह्या ग्रेव्हीला दाटसरपणा येतो, मस्त अशी टेस्टी लागते. म्हणून इथे मी अर्धा चमचे बेसन घातलेलं आहे. बेसन पूर्णपणे मिक्स करून घेऊया आणि चरचरीत असे हे भाजून घेऊया. तर बेसन लगेच भाजल्यानंतर यामध्ये आपण आता लगेचच मसाले ॲड करणार आहोत. तर मसाले काही वेगळे नाहीत, जे आहेत तेच रेग्युलरचे मसाले आहेत. तर इथे मी एक ते दीड चमचा आपला घरचा काळा मसाला घातलेला आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, अगदी थोडीशी हळद घालायची आहे. आणि नंतर इथे मी धना पावडर एक चमचा घातलेला आहे छोटासा, आणि अर्धा चमचा इथे मी छोटासा जिरा पावडर घातलेली आहे. तर एवढेच मसाले इथे घालायचे आहेत. तर हे मसाले छान आता आपण परतून घेऊया. तर ग्रेव्ही मस्त अशी शिजण्यासाठी इथे मसाल्यासोबत थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही खाली लागणार नाही आणि पटकन ही भाजली जाईल, म्हणजे छान अशी तेलामध्ये शिजली जाईल. तर बेसन टाकल्यामुळे ते खाली लागू शकते, म्हणून आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. तर अजून थोडंसं मी इथे पाणी घातलेलं आहे आणि आता आपण वरती झाकण ठेवूया आणि मस्त अशी एक दोन मिनिटे आपण ग्रेव्ही शिजू देऊया, म्हणजे जो बेसन घातलेलं आहे तेही छान आपलं शिजेल मसाल्यासोबत. तर दोन मिनिटे झालेली आहेत, बघू शकता मस्त अशी तरी वरती आलेली आहे आणि ग्रेव्हीचा थिकनेसही तुम्ही पाहू शकता, मस्त अशी मटणासारखी ही ग्रेव्ही बनलेली आहे आपली. आता या स्टेजला आपण आता हिरवे वाटाणे घालणार आहोत.
तर जास्त पातळ नाही किंवा जास्त घट्ट नाही अशी रबरबीत आपल्याला ही matar masala recipe बनवायची आहे. तर आता हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर इथे मी पाणी घातलेलं आहे एक ग्लास. तर जास्त पाणी घालायचं नाही. तर आता पाणी घातल्यानंतर थोडंसं वरतून आता आपण चवीपुरतं मीठ घालूया. तर मीठ घातलेलं होतं आधी, हे लक्षात ठेवा, कांदा टोमॅटो भाजते त्यामुळे आता इथे आपल्याला लक्षात घेऊनच मीठ घालायचं आहे. तर हे मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला हे वाटाणे शिजवायचे आहेत ग्रेव्हीसोबत. तर दोन तीन मिनिटे मी वरती झाकण ठेवलेलं होतं. तर मस्त असा हा वाटाणा शिजलेला आहे आपला आणि ग्रेव्हीचा थिकनेसही बघू शकता तुम्ही. जेव्हा ही भाजी थंड होईल तेव्हा ही फार घट्ट झालेली असेल, म्हणून आपल्याला एवढीच ही कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आणि इथे मी क्रीमी असं टेक्स्चर येण्यासाठी, टेस्ट लागण्यासाठी दुधावरची जी साई असते ती मी इथे फेटून घातलेली आहे शेवटी. तर या साईमुळे आपल्या ग्रेव्हीला म्हणजे मटार मसाला रेसिपीला अतिशय टेस्टी अशी ही चव येणार आहे आणि थिकनेस पण छान येणार आहे क्रीमी असा. तर ही क्रीम छान अशी फेटून घेऊया मसाल्यासोबत या. तर शेवटी आपल्याला मटार शिजल्यानंतरच आपल्याला ही साई घालायची आहे, आधी घालू नका. आता आपण या स्टेजला इथे कसुरी मेथी घालूया, एक चमचा अशी बारीक क्रश करून. कसुरी मेथीमुळे मस्त असा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये आणि वरतून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. तर इथे आपली भाजी मस्त तयार झालेली आहे. matar masala recipe चमचमीत आणि झटपट बनलेली आहे. अगदी मटणालाही ही रेसिपी मागे सारेल अशी ही भन्नाट चवीची matar masala recipe झालेली आहे. तर आता आपण प्लेट सर्व करून घेऊया. तर तुम्ही थिकनेसही बघू शकता, भाजी थोडीशी थंड झाल्यानंतर अजून जरा दाटसरपणा आलेला आहे. आणि इथे मी खोबऱ्याचा वापर केलेला नाही किंवा शेंगदाण्याच्या कुटाचाही वापर केलेला नाही, तर बेसनचा वापर केलेला आहे. तर बेसनचा वापर केल्यामुळे टेस्ट तर छान येतेच आणि दाटसरपणा पण छान येतो. फक्त आपल्याला बेसन ग्रेव्हीसोबत छान भाजून घ्यायचे आहे, ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. वरतून थोडीशी कोथिंबीरने गार्निशिंग केलेलं आहे. तर मस्त अशी चमचमीत आपली झटपट matar masala recipe तयार झालेली आहे. तर ही matar masala recipe तुम्ही चपाती, भाकरी, भातासोबत खाऊ शकता, अतिशय टेस्टी लागते. तर मटार मसाल्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून जर माझ्या चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.